तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील भेंडवळ बुद्रुक येथील रहिवासी व सध्या राजेश्वर कॉन्व्हेंट, अकोला येथे वर्ग 8मध्ये शिकत असणारा चिरंजीव प्रवर्ष तडे याने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे अंतर्गत फेब्रुवारी 2025मध्ये घेतलेल्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती इयत्ता आठवीमध्ये राज्य गुणवत्ता यादीत अकोला शहरी विभागातून त्याने महाराष्ट्राच्या गुणवत्ता यादीत 11वे स्थान प्राप्त केले. महाराष्ट्रातून एकूण 3,67,554 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. संपूर्ण विद्यापीठातून गुणवत्ता यादीत येणारा प्रवर्ष हा एकमेव विद्यार्थी ठरला. चिरंजीव प्रवर्ष हा सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात आपल्या नावाचा ठसा उमटवणारे प्राध्यापक म्हणून कार्यरत असणारे डॉक्टर प्रकाश सुधाकरराव तडे यांचा मुलगा आहे. या यशाबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय, अकोला येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त त्याचा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आकाश फुंडकर, अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर, विधान परिषदेचे आमदार वसंत खंडेलवाल, अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते सहकुटुंब सत्कार करण्यात आला. त्यासोबत या यशाबद्दल शिक्षणाधिकारी प्राथमिक रामसिंग पवार यांनी सुद्धा त्याचे यावेळी अभिनंदन केले. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, भेंडवड.